नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं माझ्या Marathi Sakshi एक चॅनलवर स्वागत आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात कल्याणी या नावाने प्रसिद्ध असलेली अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. ती सध्या स्टार प्रवाहावर ठरलं तर मग या मालिकेत काम करत आहे. तिचं खरं नाव आहे जुई केतन गडकरी. जुईचा जन्म आठ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी कर्जत, तालुका रायगड येथे झाला. मराठी भाषिक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबात तिचा जन्म झाला. तिचं शिक्षण बॅचलरपर्यंतचं झालं आहे. तिला गाणं म्हणण्याची व डान्स करण्याची, स्वयंपाक करण्याची आवड आहे. तिची सॅलरी वीस ते पंचवीस हजार आहे. जुईने बऱ्याच मालिकेमध्ये काम केले आहे आणि तिने पहिल्या मालिकेत काम केलेली मालिका म्हणजे बाजीराव मस्तानी. आणि जुईच्या आईचे नाव नेत्रा गडकरी आहे व तिच्या बाबांचे नाव केतन गडकरी असे आहे. तिचे वडील नाटककार आणि तालकवाद आहेत. जुईने पुढचं पाऊल व वर्तुळ या मालिकेत व इतर मालिकेत सुद्धा काम केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला comment करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.